पालिकेला बोलवायचा अधिकार आहे, त्यांच्या अधिकाराचा वापर करून त्यांनी बोलवलं.
अहो, कलेक्टरनेच बोलवलंय.
त्यांच्या म्हणण्याला झिरो किंमत आहे ना, त्यांना कोण खातंय?
हा.
ऑब्जेक्शन आवताडेंचं आहे का? ऑब्जेक्शन आवताडेंचं आहे का?
अहो, आमदाराला ऑब्जेक्शन नाही ना, समाधान आवताडेचं ऑब्जेक्शन पाहिजे ना की.
आम्ही पण तेच म्हणतोय ना, त्यांनी तिथं ऑब्जेक्शन घेतलं नाही, पण त्यांनी असं म्हणतील की मग तुम्ही दोन्ही मत- अं, आमदारांच्या मताची तुलना करा.
अहो, पण मी काय म्हणतो माहिती आहे का, पंढरपूर हे पाकिस्तानात नाही, पंढरपूर हे भारतात आणि महाराष्ट्रात आहे. आणि पंढरपूरमध्ये सगळ्या ग्रामीण भागातील चारही मतदारसंघातील लोक पंढरपूर शहरात राहतात. अखंड भारतातील लोक विठ्ठलाचं दर्शन घ्यायसाठी पंढरपुरात येतात. पंढरपूर बद्दल प्रश्न विचारल्यानंतर यांच्या पोटात दुखतंय का? पंढरपूर बद्दल प्रश्न विचारायचे नाहीत का?
परिचारक समर्थकांनी तोच मुद्दा उपस्थित केला की ज्या ज्या रस्त्यावर रस्त्याच्या कामावर आमदार राजू खरेंनी आक्षेप घेतला त्या गणेश नगर
तर तुम्हाला अहो, ते मी प्रश्न पहिल्यांदा विचारला होता त्यावेळेला श- शहरातले जे काही प्रश्न विचारले होते की नदीला पाणी सगळ्या गटरीचं तुम्ही सोडता, तेच पाणी भाविकांना पाजता आणि तेच पाणी तुम्ही नागरिकांना पाजता, हा माझा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न होता जी काही तेरा रस्ते पंढरपुरात चालू आहेत ते निकृष्ट दर्जाचे आणि त्या तेरा रस्त्यामुळं सगळीकडे धूळ पसरायला लागलेली आहे, लोकांचं येणं जाणं मुश्किल झालेलं आहे आणि चांगल्या दर्जाचे रस्ते व्हावेत हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर ते रस्ते प्रशासक असताना कुणाच्या सांगण्यानुसार ते तुम्ही निवडले आणि ज्या ठिकाणी चार घर आहेत त्या ठिकाणी तुम्ही ते रस्ता नेलेला आहे, कुणाचे जागा डेव्हलप करण्यासाठी ते रस्ते तुम्ही स्वीकारलेले आहेत. त्याच्या मागचा हेतू काय की ज्या भागामध्ये अनेक लोक अनेक वर्ष टॅक्स भरतात त्या भागामध्ये अजूनही रस्ता गेलेला नाही आणि ज्या भागामध्ये अजून टॅक्सही त्या लोकांनी दिलेला नाही, नगरपालिकेमध्ये कर भरण्याच्या ठिकाणी त्याची नोंद नाही, त्या ठिकाणी तुम्ही करोडो रुपये घालवता, कुणासाठी घालवता? हा प्रश्न आमदार राजू खरे यांनी उपस्थित केला. तसं कुणाला लागायचं कारण काय? हा प्रशासनाला केलेला प्रश्न आहे, प्रशासनाने उत्तर द्यायला पाहिजे होतं. जर नगरपालिकेच्या बाबतीत जर आम्ही काय बोलायचंच नाही, आम्ही काय विचारायचं नाही, एकाच ठेकेदाराला तुम्ही दहा दहा वर्ष सगळे टेंडर देता मॅनेज करून, तो सुद्धा प्रश्न कुणी विचारायचा नाही, विचारलं तर त्याला गोळी घातली जाईल. जर समजा एखादा ठेकेदार तेच तेच पाच ते दहा ठेकेदाराच्या वर तुम्ही नगरपालिकेत एक ठेकेदार नवीन दाखवा आणि त्याने जर एखाद्या चुकून जरी टेंडर घेतलं तर त्याचं बिलच गायब करतात, त्याला हे सगळे एकत्र येऊन ते म्हणजे त्याचं बिल काढणार नाहीत, त्याला त्रास देणार. मग ह्या ठराविक ठेकेदाराचे आणि ते ठराविक लोकांचे लागे बांधेल, त्यामुळं लाखो करोडो रुपये जरी पंढरपुरात आलेला निधी आहे तो निकृष्ट दर्जाच्या कामासाठीच वापरला जातो का? तर वीस वीस तीस तीस टक्के तुमचं कमिशन आहे. तर ठेकेदार तो आहे ना, जर समजा एक कोटी रुपये आले तर तीस लाख रुपये फक्त खर्च होतात आणि वीस लाख रुपये तुमच्या टॅक्सला जातात आणि पन्नास लाख रुपये ह्या सत्ताधारी, आज सत्ता नाही तरी सुद्धा सत्ताधारी म्हणावं लागतंय, प्रशासक असून सुद्धा ह्याच्यावर सत्ता आहे. आज चार वर्ष झालं कुणाचे आहे? सर्वसामान्य जनतेला माहित आहे. ते लोक अजून सुद्धा पैसे कमिशन खातात. अजूनही सगळे टेंडर पंढरपूर नगरपालिकेचे मॅनेज होतात.
मग ह्याच्यावर कोणी बोलायचं नाही का? मग सामान्य नागरिकांना अधिकार आहे का नाही? का पंढरपुरातल्या लोकांना अधिकार नाही का कुठं आमसभेत जाऊन बोलायचा? आमचे प्रश्न मांडायसाठी जर आमदार समाधान आवताडे यांच्यात जर हिंमत असेल तर पंढरपूर नगर परिषदेची आमसभा घ्यावी त्यांनी. आणि काल ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की पंढरपूर शहरासाठी तुम्ही काहीतरी करा. आज गेले चार वर्ष झालं प्रशासक आहे, कुठलाही नगरसेवक नाही, त्यामुळे कुणीही त्यांना विचारायला प्रश्न तयार नाही. मग अशा परिस्थितीत सामान्य नागरिकांनी जर प्रश्न विचारायचा नाही तर मग तुम्ही प्रश्न विचारायला तुमच्या पोटात दुखतंय का? मग आमसभा घ्यावी आणि त्याचं अध्यक्षपद पंढरपूर नगरपालिकेची आमसभा घेऊन त्याचं अध्यक्षपद माननीय समाधानदादा आवताडे आमदार यांनी भूषवावं आणि पंढरपुरातील लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तुम्ही आमसभा घ्या. आमचे किती प्रश्न सोडते ह्याच्यापेक्षा आमचे प्रश्न आहेत किती हे जर तुम्ही जाणून घ्या.
मी बागेचा
त्यांना एक बाग नाही किंवा यांना एक बाग टिकवता आलेला नाही या सत्ताधाऱ्यांना. साधी चार झाडं जगवायची यांच्यात ताकद नाही, ते पंढरपूरचा विकास करायला निघालेले आहेत. दोन बागेला निधी येऊन सुद्धा हे काम का होत नाहीत? तर ज्या ठेकेदाराला काम दिलेलं आहे त्या ठेकेदाराने आजपर्यंत कधी बाग विकसित केली आहे का? त्याला काळी माती वापरायची का मुरुम माती वापरायची हे माहित आहे का? आणि जे काम बघणारे अधिकारी आहेत, जी एजन्सी आहे त्याला सुद्धा काही ह्यातलं माहित नाही. अशामुळे जरी बाग झाली तर ती बाग किती काळासाठी टिकेल आणि त्यातले खेळणे किती काळासाठी टिकेल याची लेखी आम्ही आत्ताचे मुख्याधिकारी देणार आहेत का? कुणीही देऊ शकणार नाही. आज एम आय तलावाची अवस्था जाऊन बघा, सगळीकडे बाबळीचं साम्राज्य आहे, स्वच्छता होत नाही, तिथल्या ठेकेदाराचे पैसे दिले जात नाहीत आणि एकमेव तेवढं चार ठिकाणी झाडं जी जगलेत ना नगरपालिकेमुळे नाही तर तिथल्या वृक्षप्रेमी नागरिकांनी स्वतः वय म्हणजे वयोवृद्ध माणसांनी सुद्धा बादलीना किंवा पाईप आणून घरातल्या त्यांनी पाणी टाकून तिथले झाडं जगवलेली आहेत. ह्यात नगरपालिकेनं पंढरपुरातून एकही झाड जगवू शकत नाही, ते बागा काय डेव्हलप करणार आहेत? त्यामुळे ह्याच्यासाठी आम्हाला सर्वसामान्य जनतेला आंदोलन करून ते बागा जगवावं लागणार आहे.
लाडक्या ठेकेदाराच्या.
पंढरपूर नगर परिषदेची आमसभा घ्यावी आणि पंढरपूरकरातील पंढरपूरच्या नागरिकांचे प्रश्न जाणून घ्यावेत. कुठं रस्त्याची गरज आहे, कुठं पाणी येत नाही, कुठं पाणी मुरतंय हे आमदारांना तर माहित झालं पाहिजे, कारण की आमदारांना इकडे यायचा अधिकार आहे का नाही अशी चर्चा दबक्या आवाजात आहे.
मोठा प्रश्न तोच आहे.
आता याच्या.